विद्यार्थी मित्रांनो, काल झालेल्या नवोदय परीक्षेच्या गणित संच परीक्षेतील गणित संच आपण CSET यामधील गणित जे काही गणित आले त्यांचं आपण विश्लेषण पाहणार आहोत. 41 नंबरला पहिलं गणित आले गणित अंक परीक्षांमध्ये. भागाकाराच्या एका प्रश्नात जर भाजक 51, भाजक 51, भागाकार 16 आणि बाकी 27 आहे, तर भाज्य किती आहे विचारले. त्याच्यासाठी पर्याय दिलेत 843, 483, 9 आणि 1393. एक सूत्र आहे, तुम्हाला माहीतच असेल. भाज्य बरोबर आहे भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. ह्या सूत्राचा वापर करून ताबडतोब ही गणित आपल्याला करता येईल. काय भाज्य 51 गुणिले 16 अधिक बाकी 27. करून घ्या गुणाकार. 16 एक 16, 16 पाचा 80, 80 आणि हातचा आला 1 81 अधिक 27. बेरीज करा. 6 7 13 3, हातचा आला 1, 2 1 3 1 4, 8ला 8, 843. पर्याय क्रमांक ए. हे झालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. दुसरा प्रश्न अतिशय सोपा आहे. पुढीलपैकी कोणती संख्या नेहमी प्रत्येक मूळ संख्येचा अवयव असते? हे आपण दरवेळेस शिकवलं की प्रत्येक संख्येमध्ये एक हा अवयव असतोच आणि एक हा अवयव मूळ प्रत्येक संख्येत मूळ होणार, म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर क्रमांक 1 आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर 1 आहे, कारण का पुढीलपैकी कोणती संख्या नेहमी प्रत्येक मूळ संख्येचा अवयव असतो? एक ही प्रत्येकामध्ये असते, कोणतंही घ्या, 5 गुणिले 1, 5 1 5, 7 गुणिले 1, कोणतीही संख्या घ्या त्याचा एक हा अवयव असतोच. म्हणून कोणत्याही प्रत्येक संख्येमध्ये एक हा मूळ अवयव असतो. हे अतिशय सोपं दुसरा प्रश्न आलेला आहे. आता तिसरा प्रश्नामध्ये बेरीज आली, ती बेरीज पाहू.
प्रश्न क्रमांक 43मध्ये दशांशाची बेरीज दिलेली आहे. आडव्या पद्धतीने करून देखील करता येते, तोंडी देखील करून करता येते, परंतु सर्वांना लक्षात यासाठी मी या बेरीजची उभी मांडणी करतो. सर्वात आधी सगळ्यात मोठी संख्या लिहितो, 111.1001. दुसरी संख्या घेतो, दशांशच्या खाली दशांश येऊ देत जरा, त्यामुळे चुकणार नाही अजिबात. विद्यार्थ्यांनी देखील लक्षात घ्यायला पाहिजे. तिसरी संख्या घेतो मी 0.01. नंतरची संख्या घेतो 1.001. नंतरची संख्या घेतो 1.01 आणि शेवटची संख्या 1.1. या सर्वांची बेरीज विचारली, बेरीज करून घ्या. एकला एक, एकला एक, एक दोन तीन, एकला एक आणि एक दोन, दशांशला दशांश, 1 2 3 4 5, 1 आणि 2, एकला एक. म्हणजे काय आलं उत्तर? 125.2311. पर्याय क्रमांक ए. ए मध्ये हे उत्तर आहे 125.2311, नाही सॉरी बी ला उत्तर आहे, नाही सी ला उत्तर आहे 125.2311, पर्याय क्रमांक सी. ए मध्ये 2312 आहे, बी मध्ये 2311 आहे, 126, 125.2311 सी हे करेक्ट उत्तर. हा झाला प्रश्न 43वा. तर 44वा, 44वा देखील अतिशय सोपा आहे, तो देखील पाहू. प्रश्न चौथा, ह्यामध्ये देखील अतिशय सोपा प्रश्न आला आहे. 4, 2, 0 आणि 7 या सर्व अंकापासून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येतील तफावत आहे. म्हणजे चार पर्याय दिलेले आहेत. तफावत म्हणजे आपल्याला दोन्हीमधला फरक काढावा लागणार. आधी सगळ्यात मोठ्यात मोठी संख्या तयार करून घ्या. मोठ्यात मोठी संख्या काय होईल चार अंकावर, हे तुम्हाला आलेलंच असेल. 4 7 2 0, 7420. आणि लहानात लहान संख्या काय येईल? 2 नंतर 4, नंतर 7, नंतर 0. वजाबाकी करा. लहानात लहान संख्या करताना सगळ्यात छोटी, त्याच्यापेक्षा छोटी आणि सॉरी इथं 0 येईल. 2 नंतर 0, जिथं 0 येते तिथं नंतर 0 घ्या, नंतर 4 आणि नंतर 7. इथं 0 आल्यामुळं एक आधी सगळ्यात लहान संख्या घेऊन त्याच्यानंतर 0 घ्यायचा, हे लक्षात ठेवा. 10 आता करून घ्या वजाबाकी. 10 म्हणून 7 गेले, 3 उरले. इथं 1 घेतला, 11 झाले, 11तून 4 गेले, 7 राहिले, इथं राहिले 3, इथं राहिले 5. संख्येतील फरक काय आला? 5373. पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक सी. आता प्रश्न 45वा म्हणजे आपला पाचवा. 90चे मूळ अवयव प्राईम फॅक्टर समोर काय आहेत दिले त्यांनी. मूळ अवयव म्हणजे तुम्हाला माहीत आहे, मूळ अवयव प्रत्येक संख्येचे आपण काढले की ज्या संख्यांना दुसऱ्या कोणत्याही संख्येनं भाग जात नाही किंवा एक आणि तीच संख्या ही अवयव असतात, त्या संख्यांना मूळ अवयव असे म्हणतात. म्हणजे आपण तोंडीच पाहून घेऊ याला. पहिला पर्याय आहे 9 गुणिले 10, याचे मूळ अवयव आहेत का? दिलेले नाहीत. दुसरा पर्याय दिला 3 गुणिले 6 गुणिले 5, नाही, 6चे अवयव पडतात. तिसरा पर्याय दिला 2 गुणिले 3चा वर्ग, 2 गुणिले 3चा वर्ग गुणिले 5, हा 2 देखील मूळ अवयव आहे. 3चा वर्ग म्हणजेच 9, म्हणजेच 3 गुणिले 3 गुणिले 5, हे सर्व काय आहेत? 90चे मूळ अवयव आहेत. बेत्रिक 6 सायत्रिक 18, 18 पंचे 90. चौथा बघायची गरज नाही. मग 45चं उत्तर काय? पर्याय क्रमांक सी. या पुढचे प्रश्न उद्याच्या तासात पाहू.